हनुमान जयंती. तुम्ही प्रयत्न करून खूप थकला आहात, तरीही मुलांचे मुलींचे विवाह होत नाहीत. मनासारखे इच्छित स्थळ ताबडतोब विवाह जुळण्यासाठी हा एकच उपाय तोडगा. हा उपाय केल्याने विवाह जुळणार म्हणजे जुळणारच, बँड वाजणार म्हणजे वाजणारच. इतका शक्तिशाली, प्रभावशाली, समाधान देणारा, आपल्या कुटुंबाचे कल्याण करणारा, बजरंग बलीची कृपाआशीर्वाद देणारा हा अतिशय शक्तिशाली उपाय. हनुमान जयंती यावेळेस शनिवारी आलेली आहे. अतिशय पवित्र असा दिवस, सर्वात शक्तिशाली बजरंग बलीचा हा जन्मदिवस. हनुमान ही कलियुगातील जागरूक देवता मानले जातात. ते आपल्या सर्व संकटांचा नाश करतात. या दिवशी जर काही खास उपाय केले तर जीवनातील संकटांचा नाश होतो. याशिवाय या दिवशी करावयाचा एक खास उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. जे लोक अविवाहित आहेत आणि ज्यांची लग्न लांबलेली आहेत त्यांना हा उपाय खूप चांगले यश देतो. आपल्या हिंदू धर्मात हनुमान जयंतीला खूप महत्त्व दिलेले आहे. या व्रताची मुख्य देवता म्हणजे हनुमान किंवा त्यांचे अवतार, ज्यांनी या दिवशी पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंती. या व्रताचं विशेष वैशिष्ट्य महत्त्व असून यामुळे मन शरीर हे दोन्ही संतुलित राहतात. असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण व्रत केले तर माणसाचे सर्व दुःख संकटे दूर होतात. या व्रत आणि पूजा केल्याने कृपाशीर्वाद जीवनातील सर्व संकटे दूर होऊन इच्छापूर्ती प्राप्त होते. भगवान हनुमान स्वतः त्या व्यक्तीला इच्छा पूर्ण करतात. हनुमान पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात, ते आज आपण ऐकणार आहोत. अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार हनुमान जयंती. तुम्ही व्रत नाही केले तरी चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू.
करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, कर्ज फिटेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. घरातील मुलांचे, मुलींचे, घरातील सर्वांची भरभराटी होईल. ज्यांची लग्न जुळत नाही त्यांची तात्काळ लग्न जुळली जातील. कितीही प्रयत्न करत आहात पण लग्न जुळत नाहीत, मनासारखी स्थळ येत नाहीत, तर ते सुद्धा काम एका चुटकीसरशी होऊन जाईल. इतका हा प्रभावशाली उपाय तोडगा म्हणावा लागेल. पण तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून Mi Kolhapurkar Avadhut Pol या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हनुमान जयंती सकाळपासून संध्याकाळपर्यंत, परंतु अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही सकाळी 9:30च्या अगोदर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्यास अत्यंत अत्यंत शुभ वेळ मानली जाते. लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते. या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्येच असते. सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात असतात. यामुळे आपल्या मनातील इच्छा ताबडतोब पूर्ण करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी, इच्छा पूर्ती करण्यासाठी ही वेळ हजारो लाखो पटीने फळ प्राप्त करून देणारे असते. तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, तुम्ही सतत कर्जाच्या ओझ्याने दबलेले जात असाल तर हे कर्ज घरात असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल, इतर कोणतेही असेल, कर्ज हे तुमच्यावरती असेल आणि हे कर्ज तुम्ही परतफेड करण्यास असमर्थ असाल, पैसे फेडू शकत नसाल तर या उपायामुळे अत्यंत तात्काळ फायदा होऊन जातो. कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नाही. कष्ट आणि मेहनत करूनही तुम्हाला कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथच मिळत नाही. यामुळे सतत तुम्ही आर्थिक अडचणींना सामोरे जात आहात. पैसा पैसा टिकत नाही. तर हा उपाय आपणास वरदानच असेल. तात्काळ कर्जापासून मुक्तता होण्यासाठी मार्ग मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, विवाहाचं वय होऊन सुद्धा विवाह जुळत नाहीत. खूप प्रयत्न करतो, विवाहच होत नाहीत, तर या उपायामुळे तुमचा विवाह योग येणार म्हणजे येणारच.
तुमच्या घरामध्ये बँड वाजणार म्हणजे वाजणारच, विवाह जुळणार म्हणजे जुळणारच. इतका हा खास हा हनुमान जयंतीचा आणि पौर्णिमेचा दिवस, यासाठी काय करावं लागतं तर सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून नित्यक्रम आटपून आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. यामुळे आपल्याला काही दोष लागलेला असेल, पितृदोष असेल तर काही नकारात्मकता असेल किंवा कोणी काही करणीबाधा वाईट शक्ती केली असेल तर यासारखे दोष जे काही आहेत ते नष्ट होतात. आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं, पवित्र होत असतं आणि तेव्हा आपलं शरीर शुद्ध होऊन आपण काही उपाय करतो तेव्हा त्या उपायाचं निश्चितच फळ प्राप्त होतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची, इष्टदेवांची, कुलदेवाची, कुलदेवीची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पाण्याचं पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद आणि एक चिमूटभर गाईचं दूध, कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा या वस्तू देखील घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळाच्या वृक्षापाशी जावं लागेल, जायचं आहे. गेल्यानंतर तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या वृक्षाला हे जल जे आहे ते आपण अर्पित करायचं आहे. जल अर्पित केल्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या वृक्षाला प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जो लाल पिवळ्या रंगाच्या कलव्याचा धागा आपण घेतलेला आहे, ज्याला रक्षासूत्र असे देखील म्हटलं जातं, तर तो धागा जो आहे तर तो आपल्याला त्या झाडाच्या खोडाला किंवा फांदीला बांधायचा आहे. आणि बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुमची इच्छा जी काय आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे.
याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. यानंतर काय करायचे आहे, त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे आणि खाली पडलेलं असेल तर ते पान चुकून सुद्धा घ्यायचं नाही. फक्त झाडाचं तोडलेलं पान घेताना झाडाची माफी मागायची आहे आणि पान तुम्ही कशासाठी तोडत आहात हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आपल्या मुलाचं मुलगीचं लग्न जुळत नाही, स्थळ इच्छित येत नाही, ते इच्छित स्थळ येण्यासाठी माता लक्ष्मी आणि विष्णुदेवांना प्रार्थना करून ते पान तोडायचं आहे. स्वच्छ पुसून हळदी कुंकू मिक्स करून पानावरती एक स्वास्तिक काढायचे आहे. स्वास्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून घ्यायच्या आहेत, तरच या उपायाचे जे काय फळ असेल ते तात्काळ मिळेल. यानंतर जे पान घेऊन आपण तुम्हाला घराजवळ जे कोणते मंदिर असेल, देवीचं असेल किंवा देवाचं असेल, खास करून हनुमानाचे मंदिरच पहा, मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपली इच्छा मनोकामना जी काय आहे तर ती व्यक्ती कशा संबंधी इच्छा पूर्ती करायची आहे, लग्न तात्काळ जमवण्याची विनंती करायची आहे, आपल्या मनासारखं जोडीदार मिळावा ही प्रार्थना करायची आहे, मनासारखा मुलगा मनासारखी मुलगी मिळावी प्रार्थना करायची आहे, आई वडिलांनी आपल्या मुलाबाळांसाठी इच्छित स्थळ मिळावे, मनासारखे स्थळ मिळावे. खूप मेहनत करतो, खूप पाहतो, पण स्थळ लग्न जुळतच नाही, तर तात्काळ लग्न जुळण्याची विनंती करायची आहे. यानंतर ते पान आपणास हनुमानांच्या बजरंगबलीच्या उजव्या पायापाशी 2 केळी आणि पान, हळद कुंकू काळे मिरे मीठ, 3 अगरबत्त्या, सर्व विधिवत पूजा करून नतमस्तक होऊन बजरंगबलीच्या पायापाशी ठेवायचे आहे आणि आपला भाग्योदय होऊन दे, आपली आर्थिक परिस्थिती सुधारून दे, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन दे, एक महिन्याच्या आत आपली सर्व इच्छा पूर्ण होऊन दे असे बजरंग बलींना प्रार्थना करायची आहे. थोडक्यात बजरंग बलींना आपण एक महिन्याच्या आत आपल्या सर्व विवाहाच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी थोडक्यात विनंती, इच्छा प्रकट करायची आहे आणि एक महिन्याच्या आत आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊन देत ही मागणी करायची आहे. यानंतर आपणास हनुमान मंदिरामध्येच बसून 108 वेळा हनुमान प्रसन्न हनुमान प्रसन्न बजरंग बली की जय हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर एक वेळा हनुमान चालिसा, एक वेळा बजरंग बाण म्हणायचा आहे. यानंतर आपणास पुन्हा हनुमान रायांपाशी जाऊन नतमस्तक व्हायचे आहे. डोके टेकून पूर्ण नतमस्तक व्हायचे आहे. कारण हा हनुमान जयंती आणि पौर्णिमा असा मिलाप आहे. यामुळे आपली जी इच्छा आहे ती इच्छा आपण सांगितलेल्या वेळेपेक्षा लवकरच पूर्ण होणार आहे. आणि ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर हनुमंतरायांना सतत नामस्मरण करण्यास विसरू नका. आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला याचा किती प्रभाव पडतो, लग्न जुळलीत का नाहीत हे आवर्जून सांगा. मला खात्री आहे हजारो लोकांनी हा उपाय केलेला आहे. हजारो करोडो लोकांची, मुलांची, मुलींची लग्न जुळलेली आहेत या एका उपायाने. हा उपाय आपण आई वडील कोणीही करू शकतो, मुलगा मुलगा किंवा मुलगा मुलगी कोणीही करू शकतो, पण शक्यतो आईने किंवा वडिलांनी हा उपाय केल्याने तात्काळ इच्छित फळ प्राप्त होते. मनासारखी विवाह जुळून येतात.